नमस्कार, PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे एकदम गावरान पद्धतीने चटपटीत असा पालकचा गरगटा बनवला आहे. या पद्धतीने अतिशय चटकदार असा हा आपला पालक गरगटा बनतो. पालक खाण्याचे बरेच फायदे आहेत. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर, आयरन, नायट्रेट असतं. त्यामुळे काय होतं, रक्तदाबही आपला संतुलित राहतो. कॅल्शियममुळे हाडांना मजबूती तर भेटतेच, फायबरमुळे पोटाचंही आरोग्य चांगलं राहतं आणि याच्यामध्ये लोहही भरपूर प्रमाणात आढळतं. त्यामुळे ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांनी तर आवर्जून पालक खावा. चला तर मग हा आरोग्यदायी पौष्टिक असा पालक कसा बनवायचा ते पाहूयात. पालकचा गरगटा बनवण्यासाठी इथे आपण पालकाची एक पेंडी घेतली आहे. पालक घेताना आपल्याला जास्त कोवळाही घ्यायचा नाहीये किंवा जास्त निब्बर किंवा जुनही घ्यायचा नाहीये. मध्य प्रकारचाच पालक घ्यायचा आहे, त्याची चव अतिशय छान लागते. आणि या पद्धतीने आपल्याला तो 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पालक धुतल्यानंतर त्यातील पाणी निथळून घ्यायचे आणि या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. इथं आपण एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी घेतले आणि याच्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घातलाय, त्यामुळे पालक शिजल्यानंतरही त्याचा कलर हिरवागार आहे तसाच राहतो. आणि याच्यामध्ये बारीक कापलेला पालक घालून घेतला आहे. याच्यामध्येच बारीक कापलेले 4 ते 5 हिरवी मिरची आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेत, त्याही यातच घालून घ्यायचेत. लसूण आणि हिरवी मिरची आपण इथे कच्चंच घातलं आहे. पालकाच्या भाजीबरोबर ते शिजलं जातं आणि अतिशय छान चव येते भाजीमध्ये. पालक शिजायला अगदी कमी वेळ लागतो म्हणून आपण इथे शेंगदाणे किंवा हरभऱ्याची, तुरीची किंवा कुठलीच डाळ वापरली नाहीये. फक्त आपण इथे लसूण आणि हिरवी मिरचीच वापरली आहे. तुम्हाला जर डाळ आणि शेंगदाणे घालायचे असतील तर तुम्ही ते सेपरेट शिजवून याच्यामध्ये घालू शकता. 2-3 मिनिट पालक आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटांसाठीच आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे 5 मिनिटातच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आपला 80% पालक शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. राहिलेला 20% फोडणीमध्ये शिजला जातो. आता इथे एक मोठा चमचा बेसन पीठ आणि मोठा चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालूया. पालक शिजला जातो आणि डाळ आणि शेंगदाणे तसेच कच्चे राहतात. घरात जर वयोवृद्ध असतील तर त्यांच्यासाठी हे त्रासदायकच होतं, त्यामुळे इथे आपण डाळीचं पीठ आणि शेंगदाणे जाडसर वाटलेले वापरलेत. बेसन पीठ आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर पळीच्या साहाय्याने आपल्याला हे चांगलं घोटून घ्यायचंय या पद्धतीने. याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची, मसुरीची किंवा तुरीचीही डाळ घालू शकता. कुकरला तुम्ही ती थोडी शिजवून घेऊन नंतर याच्यामध्ये घातली तरीही चालेल, अतिशय छान चव येते. भाजी 5 मिनिटांसाठी आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील बेसन पीठही शिजलं जातं आणि शेंगदाण्याचा कूटही शिजला जातो. फोडणीसाठी इथे आपण अर्धी वाटी लसूण घेतलाय, अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा जिरे घेतलेत. लसूण इथे आपल्याला एकदम ओबडधोबड असा कुटून घ्यायचा आहे. कोणत्याही पालेभाजीची चव लसणामुळे दुप्पट होते. इथेही आपण भरपूर प्रमाणात लसूण वापरलाय. फोडणीसाठी पॅनमध्ये इथे आपण 2 मोठे चमचे तेल घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग घालून फोडणी करून घेतली आहे आणि 2 हिरवी मिरची तुकडे करून घालून घेतली आहे. याचाही खमंगपणा भाजीला छान चव आणतो.
त्यामुळे इथे आपण 2 मिरची घातली आहे आणि नंतर याच्यामध्ये जाडसर वाटलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूणही आपल्याला लाल कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला खरपूस भाजल्यानंतर भाजीला एकदम खमंग असा स्वाद येतो, त्यामुळे लसूण आपल्याला इथे छान लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने लसूण छान भाजला गेलाय. आता आपण हे फोडणी पालकच्या भाजीमध्ये ओतून घ्यायची. इकडे आपला उकळलेला पालक आहे, त्यावर आता ही फोडणी घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. मीठ इथे आपण सर्वात शेवटी घातलं आहे. या पद्धतीने भाजीमध्ये फोडणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 2 मिनिट उकळून घ्यायची. इथे तुम्ही शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ किंवा पावट्याच्या शेंगा सोलून त्यातील पावटे उकडून घालू शकता, अजूनच छान चव येते. आपली एकदम साध्या सोप्या पद्धतीने खमंग आणि चटपटीत अशी पालकची गरगटी भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने पालकचा गरगटा नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.